मुंबईला तर भले विटा असतात, बट कोकणात त्यांना विटा नसतात, ही चिरे असतात. हे बघा अशी चला, हे घराचं जुनं सामान जसं की कौलं आणि ज्या फल्या वगैरे होत्या त्यांची फाटी वगैरे करून झाली ती बघा. तर ह्याला चर खदणे असं, चर असं म्हणतात, चर. हे जे खतलं आहे ना त्याला चर खदणे म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये भिंत होणार आहे. तर कोकणात आहेत ना काही असो ना असो चूल आणि देवाचं घर हे असतंच. सुगरींचं घरटंही असं असतं, ह्याच्यामध्ये पिल्लं असतात, इथून असं कपा आहे, आपला जठर कसा असतो तसं असतं हे. हे बघा आमच्या घराच्या बाजूलाच आहे, हे आमचं घर आहे, आता तुम्हाला माहिती असेल हे आमचं घर आहे. आणि हे बघा इकडे ही घरं बांधणे चालू झालेत. तुम्हाला बोललो ना की मग मागच्या व्हिडिओमध्ये कोकणातली सकाळ कशी असते त्या व्हिडिओमध्ये बोललो ना, हे आमचं घर आणि झाडं बघा, ही भली मोठी फणसाची, आंब्याची, कळमाची, मागे तिकडे फणसाची, आंब्याची, इकडे तर खूप मोठी आहे बाबा, विचार करू नये अशी त्या साईडला खालती बागेत झाडं आहेत, जसं की तिकडे विहिरीजवळ. तर आपण आता आपल्या कोकणातली घरं कशी बांधतात, कशी तयारी करतात त्याच्यावरती बोलूया. तर हे बघा हे सर्व चिरे पडलेत आमच्या कोकणात आहेत ना, आमच्या म्हणजे जर तुम्ही नॉन कोकणी असाल तर आमच्या कोकणात आणि कोकणातले असाल तर आपल्या कोकणात, ओके. म्हणजे कोणाला राग नको याला. कसं असतं मुंबईला तर भले विटा असतात, बट कोकणात त्यांना विटा नसतात, ही चिरे असतात. हे बघा अशी, चला दाखवतो इकडे. हा बघा इकडे हे वरती चढण्यासाठी ठेवले तिथे हा चिरा असतो एक, केवढा माहिती आहे का चिरा, हे बघा दोन वीतचा चिरा आहे हा. अशा प्रकारचे चिरे असतात. आत्ता हे मशीनने ही डायरेक्ट आहे ना, हे बघा पूर्ण एकदम स्क्वेअरमध्ये, रेक्टँगलमध्ये, आयताकारमध्ये. हा पहिले चिरे आहेत ना याच्यापेक्षा खूप मोठे असायचे. ककण्यार गेले तिकडे दोघं जण, ककण्यार कधी पण जोडीने असतात, नरमादी. चला आपण भटकतोय. तर हे चिरे तासायला लागायचे, तासणे वगैरे काय दाखवलं असतं मी तुम्हाला. तासणे म्हणजे ना दगड खूप मोठ्या आकाराचा असतो, त्याला एका स्पेसिफिक म्हणजे एवढ्या साईजच्या आकारामध्ये त्याला पिचंदरने, म्हणजे असं एक हत्यार असतं त्याला पिचंदर नाव बोलतात, तर त्याच्याने त्याला तासतात, म्हणजे त्याला कट करतात, त्याला तासणे असं म्हणतात. आणि ही घरासाठी लागणारी रेती आहे. कोकणातली घरे चिरा आणि रेतीची असतात, जसं की हे बघा समोर घर दिसतंय, चिरा आणि रेती, सिमेंट वगैरे. आणि हे आता खडी आता नवीन जमान्याची घर आहेत ना, तर त्यासाठी हे POPसाठी असेल, हे प्लॅस्टरसाठी. आणि इकडे सर्व रेती पडली, म्हणजे घर खूप मोठं होणार दिसते. हे घराचं जुनं सामान जसं की कौलं आणि ज्या फल्या वगैरे होत्या त्यांची फाटी वगैरे करून झाली ती बघा. हे खूप जुनं घर होतं, तर त्याची मापं, कारण पहिली घरं आहेत ती मापांची असायची ना, तर ही मापं आहेत.
तुम्हाला माहिती असतील कोकणातले असाल तर. हे मापं म्हणजे ना माती असायची, स्पेसिफिक वेगळी माती असायची, नॉर्मल मातीची नाही, कारण नॉर्मल माती हे होऊन जाईल. तर त्याच्यासाठी ही माती वेगळी असते आणि त्याच्यावरती खूप प्रोसेस, जसं की विटा कसं बोलतात आपण तसं विट्यांसारखी असायची, बट ती मापं आहे, विटा नाही आहे. जरा बोलायला जरा थंडी वाजते, तर जरा समजून घ्या. तर आता आपण घराची जागा बघूया, घर मोडलं ना त्याच जागी बांधतायत. तर बघूया हे आपले काका. काका निघाला पाण्यावरती?
हे
गडी कुठे आहेत तुमचं, झोपलं आहेत?
मला वाटलं कोण एकटं झालाय.
हो एकटा झालो. लय भारी आभाळ वगैरे इकडे, हे बघा काय आभाळ दिसतो यार, लय भारी.
हा मस्त.
येतो नंतर बोलू.
हा हा, म्हणजे तू हे करण्यासाठी झालाय.
हां तुम्हाला माहिती आहे ना मी कशासाठी आलो असेल ते,
बरोबर, टायमाला टायमाला यायलाच पाहिजे.
म्हणजे काय काका बोलतो तू हेच करायला आलास ना म्हणजे व्हिडिओ काढायला. काकांना बरोबर माहिती आहेत, कारण काका आपले जवळचे आहेत. हे बघा हे सुदेशचं घर आहे इकडे, आपल्या सुदेशचं घर नाही, हे दक्षूचं घर बघायचं आहे. हे बघा आईच्या गावात किती खालपर्यंत खोदलं आहे बघा. याला बोलतात घराची पाया बांधणे बोलतात ना, तर ह्याला चर खदणे असं, चर असं म्हणतात. चर हे जे खतलं आहे ना त्याला चर खदणे म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये भिंत होणार आहे. तर पहिलं हे खतलं जातं आणि जमीन एवढी वरती होती तर एवढं खाली खतलं आहे, म्हणजे घराचा पाया मजबूत असला पाहिजे ना, तसातला प्रकार हा. तो हे बाहेरची बाजू आहे ना त्याच्यामुळे जास्त खतलं आहे. त्याच्यानंतर मधली बाजू बघा जास्त खतली नाही बघा, मधली भिंत. छोटंसं घर आहे, छोटं परिवार छोटं घर. तर हे अशा प्रकारे ही पडवी असणार आहे, त्याच्यानंतर हा हॉल असणार आहे, त्याच्यानंतर देवाचं रूम असणार आहे. कोकणात आहेत ना काही असो ना असो चूल आणि देवाचं घर हे असतंच. तिकडे कोंबडी ओरडत आहेत. तर इकडे हे दक्षूच्या घराच्या समोरचं हे नारळाची झाडं वगैरे आहेत, पाण्या बिण्याचे टाकी वगैरे, इकडे केळीच्या बागा आहेत, बागा नाही बोलू शकत आपण, केळीची झाडं आहेत. कोंबडी ढाकली आहे तिथे समोर. तर हे अशा प्रकारे हे घर आहे. आणि त्याच्यानंतर आपण तिकडे जाऊया बारीवांचं घर, त्यांची घराची कुठपर्यंत तयारी झाली तीही बघूया आपण. आता इथूनच जाऊया. हे तीन अंगणं जिथे आपण तुळशीची लग्नाची धमाल पाहिलीत ना तीही. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाऊया बारीभावांच्या इथे, कारण सूत्रांच्या माहितीवरून कळलं आहे की त्यांचंही घर नवीन बांधण्याची तयारी चालू आहे. तर हे बघा त्यांचं घर नवीनच आहे, बट तरी स्टील त्यांना नवीन घर बांधायचं आहे. सो हे बघा बारीभावांचं घर, पंकजदाचं घर. बघा अरे यार त्यांच्या इथे सुगऱ्यांचं घर आणलं आहे बघा.
सुगरणीचं घरटंही असं असतं, ह्याच्यामध्ये पिल्लं असतात, इथून असं कपा आहे, आपला जठर कसा असतो तसं असतं हे. तर कोकणातली माणसं वाईट नाही आहेत, कारण का ते घरटं त्याची पिल्लं वगैरे होऊन झाल्याच्यानंतर आणलेलं आहे, ठीक आहे. तर असं जस्ट सांगतोय तुम्हाला. हे बघा, बारे बाबा बोलले ना, बापरे शेगल बघा काय लागला यार, शेगल एकदम फळाला आलाय, फुलाला आलाय असं काहीतरी म्हणतात. आणि आभाळाची तर शंकाच नाही यार, काय दिसतंय आभाळ, जिथे जाऊ तिथे आभाळाची चर्चा, आभाळाची प्रशंसाच करूशी वाटते मला. वाव खतरनाक, ओ निशब्द आभाळ दिसते. तिकडे सुद्धा एक शेगळ आहे, त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवतो. तर ही रेती आहे. त्याच्यानंतर ही बघा काकांचं बाबांचंही घर थोडं ॲडव्हान्स बांधायचं आहे, तर प्लॅस्टर करायचं असेल, प्लॅस्टर म्हणजे <coughs> प्लॅस्टर म्हणजे तो वाला प्लॅस्टर नाही, तो तर प्लॅस्टर असतो, वरून स्लॅब, सॉरी स्लॅब बोलायचं आहे मला, स्लॅब करायचं असेल that's ही रेती वगैरे आहे. आणि हे बाबांच्या घराची चिरे, हे पण तसेच आहेत, जसं की मशीन थ्रू काढलेले चिरे, ते काय त्यांना काही तासावं लागत नाही. आता तासायला लागत नाही म्हणजे तुम्हाला सांगायला नको, तुम्हाला मागे सांगितलं आहे तासणी वगैरे काय असतं ते. तर हे डायरेक्ट मशीन थ्रू काढलेले चिरे, you can say readymade. आईला तिकडे कुत्र्याची पिल्लं पण आहेत, एकदम भारी दिसत आहेत. आपण जाऊया त्यांना बघूया यार, खायला काय नाही आणलं त्यांना, आपणच आलो असं बॅग उचलून मुंबईवरून, त्यांना काय खायला देणार. पण आपला वेळ मिळाला. अरे घाबरत आहेत ती, कारण त्यांच्या आईने त्यांना सांगितलेलं असतं की असं कोण अनोळखी आला तर त्याच्याजवळ जाऊ नका, तो पळालं ते लगेच सामानाखाली जाईल.
तर ह्या कुत्र्यांवरती पण एक मोठी व्हिडिओ बनवली आहे, तर त्याचा प्रिव्ह्यू मी ह्याच्या शेवटी ॲड करतोय, तो प्रिव्ह्यूसुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये किती मजा येते. तर मग प्रिव्ह्यू बघून ती व्हिडिओसुद्धा बघा, ती पण लगेच अपलोड करेन ह्याच्या मागोमाग.
अरे यार खतरनाक यार, जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको. काय करू तुला उचलून घेऊ? चल, तुमची आई कुठे गेली रे? सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा, आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलाय त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं, हे त्याला उचलले मी. ये. दोघं जण एकत्र भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारे ठेवले बघा असा लगेच पायाला. अरे अरे घाबरू घाबरू, यो यो यो. अरे वा वा, त्याला कळलं.